बॉलिवूडचा आणि गुन्हेगारी विश्वाचा जसा निकटचा संबंध आहे तसा तो महाराष्ट्रातल्या एका मोठ्या राजकीय घराण्याशी देखील आहे. मी जे सांगतोय त्यातल्या संदर्भांचा, कालखंडांचा विचार केला तर हा संदर्भ वेळोवेळी बदलत गेलेला आहे. ठाकरे घराणं, ठाकरे घराणं हे तसं कलाकारांचं घराणं. अगदी प्रबोधनकार ठाकरेंपासून हा गुण या घराण्यात रुजलेला आहे. प्रबोधनकार हे तर अष्टपैलूच म्हणायचे. साहित्य, संस्कृती आणि प्रबोधनासोबत त्यांचा अभिनय आपण श्यामची आईसारख्या गाजलेल्या सिनेमात पाहिलेला आहे. त्यांच्या नंतरच्या पिढीत माननीय बाळासाहेब हे व्यंगचित्रकार म्हणून या कलागुणांना वाव देते झाले. तर श्रीकांतजी, श्रीकांत ठाकरे हे व्यंगचित्रकार, गायक, संगीतकार आणि उर्दूचे गाडे अभ्यासक म्हणून पुढे आले. श्रीकांतजींचा तत्कालीन सिनेमा इंडस्ट्रीशी संबंध आला, पण तेव्हा हिंदी सिनेसृष्टी ही बॉलिवूड बनली नव्हती बरं का. त्यावेळी श्रीकांत ठाकरेंनी स्वरबद्ध केलेल्या अनेक रचना या स्वरसम्राट मोहम्मद रफींनी गायलेल्या आहेत. ते शोधिशी मानवा वगैरे. प्रसिद्ध गायक हेमंत कुमारही श्रीकांतजींकडे गायलेले आहेत. त्यांच्याकडे या कलाकारांचा राबता असायचा, येणं जाणं व्हायचं, मैफिली सजायच्या. बाळासाहेब आणि श्रीकांतजी यांच्यानंतरही ठाकरे घराणं हे हिंदी, मराठी सिनेमासृष्टी किंवा सिनेसृष्टीतल्या कलाकारांशी जोडलेलं होतंच, पण या जोडल्या जाण्याचा किंवा जोडलेलं असण्याचा संदर्भच बदलत गेलेला होता. याच बदलणाऱ्या संदर्भांचा सध्या गाजत असलेल्या अनेक प्रकरणांशी संबंध असण्याची शक्यता वाटते. याच मुद्द्यावर आपण आज सविस्तर बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. मित्रो नमस्कार. Disha salian प्रकरणात आदित्य ठाकरेंचं नाव घेतलं जाणं आणि SIT चौकशी लागणं यानंतर बऱ्याच जणांना मागचे काही संदर्भ आठवायला लागलेले आहेत. मी तर बाळासाहेब, श्रीकांतजी यांच्यापर्यंतचा बॉलिवूडशी आलेला संबंध सांगितलाय आधीच्या इंट्रोत, पण त्यानंतर उद्धवजींचे वडील बंधू बिंदा ठाकरे म्हणजे बिंदू माधव ठाकरे, जे सिनेमा तंत्राचे अभ्यासक होते आणि त्यांची एक म्युझिक कंपनी देखील होती, कॅसेट्स बनवणारी, मग एक व्हिडिओ बनवणारी, म्युझिक व्हिडिओज वगैरे बनवणाऱ्या कंपनीतही ते पार्टनर होते. त्यांनी अग्निसाक्षी हा नाना पाटेकरला घेऊन काढलेला सिनेमा सुपरहिट ठरला होता, पण ते एका अपघातात अकाली दगावले. त्यानंतर बॉलिवूडशी घनिष्ठ संबंधाचा वारसा जपला तो बाळासाहेबांच्या स्नुषा सुनबाई स्मिता ठाकरे यांनी. यांचीही प्रॉडक्शन कंपनी, पण प्रॉडक्शनपेक्षा त्यांचा इंडस्ट्रीमधला दबदबा, ठाकरे या आडनावाचा दबदबा हा प्रचंड होता. 1995 नंतरचा काळ, हा काळ तर त्यांनी अक्षरशः गाजवला होता. म्हणजे मंत्रालयातील स्मिता ठाकरे आणि बॉलिवूडमध्ये स्मिता ठाकरे. स्मिता ठाकरे यांचा जसा मंत्रिमंडळावर वचक होता तसाच मुंबईतल्या सिनेसृष्टीवरही त्यांचा धाक होता. या धाकातून सोनू निगमही सुटला नाही असं म्हणतात बुवा.
असो, राज ठाकरेंचं आणि समस्त कलाकार प्रवर्गाचं नातं हे जवळच्या मित्राचं आहे. जीवाला जीव देणारा राजा माणूस म्हणजे राज ठाकरे हे आजही इंडस्ट्रीत पक्कं रुजलेलं आहे. मग विषय हिंदी सिनेमांचा असो की मराठी सिनेमांचा, राज ठाकरे हे मदतीला धावून जातात, मैत्री निभावतात जशी बाळासाहेब निभवायची. पण आदित्य ठाकरेंच्या बॉलिवूड पेज 3 कल्चर्ड मित्रांबद्दल नेहमी वाईट साईटच ऐकायला मिळतं. पेग, पेंग्विन आणि पार्टी हे कल्चर आदित्य ठाकरेंच्या नावाखाली खपवलं जात आहे. त्यात हे disha salian आणि सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरण. या प्रकरणाच्या मुळाशी जाताना SITला जरा खोल तपास करावा लागणार आहे. त्या तपासात त्यांना काही संदर्भ शोधावे लागतील. दिशा सालियनसारखंच एक प्रकरण 1993 साली मुंबईत घडलं होतं. बॉलिवूडमधली त्यावेळची प्रसिद्ध तारका divya bharati हिचाही मृत्यू उंच इमारतीच्या खिडकीतून पडून अपघाती झाला होता, ज्याला नंतर आत्महत्या असंही लेबल लावलं गेलं होतं. पण त्या प्रकरणात संशयाची सुई होती ती साजिद नाडियादवाला नावाच्या तरुण निर्मात्यावर, जो भाईजान सलमान खानच्या कम्प्युटरलाच निर्माता आहे. दिव्या भारतीवरही अत्याचार झाले असावेत, किंबहुना ते सतत होत असल्यानं ते डिप्रेशनमध्ये गेली होती आणि त्यातून तिनं असं काही पाऊल उचललं असावं असा एक कयास अनेक फिल्म समीक्षक किंवा सिनेसृष्टीत ज्यांना आत खोलवर ॲक्सेस असतो त्या पत्रकारांकडून ऐकायला मिळत होतं. पण ही केसही दाबली गेली आणि नंतर बंद केली गेली. यातल्या संशयित साजिद नाडियादवालाला नंतर क्लीन चिटही दिली गेली. divya bharati ही 1993ला फक्त 19 वर्षांची होती. त्या वयात तिनं बॉलिवूडमध्ये चांगला जम बसवलेला होता. ती टॉपच्या नट्यांमध्ये गणली जात होती. यश तिच्या पायाशी लोळण घेत होती. अशा वेळी ती का डिप्रेस झाली आणि तिनं का आत्महत्या केली याचा तपास म्हणावा तसा झालेला नाही की केला नाही माहीत नाही, काही असू शकतं. दिव्या भारतीसारख्या सुंदर नटीनं साजिद नाडियादवालासारख्या तुलनेनं सुमार दिसणाऱ्या त्या निर्मात्याच्या प्रेमात पडावं हे सुद्धा काहीसं अटपटं होतं, काही पटण्यासारखं नव्हतं. पण कालोघात या प्रश्नांची उत्तरं कुणी विचारेन असं झालं, कारण दिव्या भारतीच्या कुटुंबियांनाही काही जणांकडून धमकावलं गेलं होतं बंद दाराआड. त्यानंतर एक प्रकरण घडलं, ते म्हणजे सलमान खानच्या पजेरो गाडीखाली चिरडून मेलेल्या लोकांना न मिळालेलं न्याय. गाडी कोण चालवत होता हे आणि नशेत कोण होता हे शेवटपर्यंत गुलदस्त्यातच राहिलं. त्यावेळेस सलमानचा जो बॉडीगार्ड होता, मुंबई पोलीस शिपाई रवींद्र पाटील, तो खरा तर या प्रकरणाचा साक्षीदार होता. त्याने याबाबत सत्य सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला अचानक TB झाला आणि तो खंगत खंगत हॉस्पिटलमध्येच मेला. त्याच्या घरच्यांनाही आधी समजावलं गेलं, पैशांचं आमिष देऊन नंतर धमकावलं गेलं. अँटिलिया प्रकरणातलं सत्य माहीत असणाऱ्या एकमेव साक्षीदाराला मनसुख हिरेनला मुंब्र्याच्या रेती बंदरात बुडवून मारल्यानंतर त्याचा मृतदेह सापडण्याआधीच वाजे, आपला सचिन वाझे, हिरनच्या घरी जाऊन त्यांना धमकावून आला होता त्यांच्या फॅमिलीला. हा सुद्धा योगायोग म्हणायचा.
दिशाच्या घरी गेलेला किशोरी पेडणेकर हा सुद्धा योगायोगच म्हणायचा. हे असले योगायोग नीट अभ्यासणं हे SITचं कर्तव्य आहे. काल मुंबई पोलिसांचं एक पथक दिशा सालियनच्या घरी गेलं होतं म्हणे आणि त्यांनी तिच्या पालकांकडे चौकशी केली. त्यांचा नव्यानं जबाब नोंदवून घेतलेला आहे. त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलंय की आमच्या पोरीचा खूनच झालाय, त्याचा तपास व्हायला हवा. SIT आता यावर कसा तपास करते हे पाहायचं आहे आपल्याला. पण मुंबईतल्या नाईट लाईफसाठी आग्रही असणाऱ्या माजी पर्यावरण मंत्र्याच्या स्वप्नातली नाईट लाईफ नेमकी कशी होती हे सुद्धा समजून घ्यायला हवं. आजही तसं पाहिलं तर मुंबई शहर झोपत नाहीच. उत्तर रात्री पहाटेपर्यंत अनेक हॉटेल्स उघडे असतात जिथं जेवण मिळतं. रस्त्यावर चहा कॉफीची किटली सायकलवर लावून गरमागरम चहा कॉफी विकणारा आणि ती विकत हिंडणारा अण्णा दिसतो आपल्याला. अनेक अण्णा दिसतात, त्यांच्याकडे खारी बिस्किट टोस्टही मिळतात. वाहतुकीसाठी नाईट मीटरवर चालणाऱ्या रिक्षा आणि टॅक्सीज असतात. ते रिक्षा चालक, ते टॅक्सी ड्रायव्हर्स हे जागेच असतात की प्रवाशांसाठी. अनेक कारखाने रात्रपाळीत कामं करतात. आमच्या पत्रकारांचा दिवस संपतोच मुळी मध्यरात्री पेपर छापायला गेलं, त्यानंतर छपाईवाले पहाटे पेपर्स गाड्यांमध्ये भरेपर्यंत जागेच असतात. 4 वाजता वर्तमानपत्रांचे डेपो गजबजून जातात. तिथं त्या त्या विभागाचा माल उतरवला जातो. माल म्हणजे वर्तमानपत्रांचे गठ्ठे. आता मला सांगा, आदित्य ठाकरेंच्या डोक्यात अजून कसलं नाईट लाईफ दडलेलं होतं? त्यांना अजून काय अपेक्षित होतं? अनेक ठिकाणी ड्रगचं सेवन केलेले रायडर्स, बाईकवाले ते विली विली करतात ना, मुंबईतल्या मोकळ्या रस्त्यांवर बाईकचा जीव घेणा तो शर्यतींचा गेम खेळतात, रेसिंग लावतात. त्यांच्यामुळे किंवा त्यांचेच बऱ्याचदा अपघात होत असतात. नशेच्या अंमलाखाली त्यांच्या आपसात भानगडी, भांडणं, मारामाऱ्या ह्या रोजच्याच आहेत. अजून कसली नाईट लाईफ हवी या तरुण नेत्याला? मी तर म्हणेन SITनं याचीही चौकशी करावी. मित्रो, हा सगळा इतिहास जेव्हा आठवतो ना, त्यांचं मन विषण्ण होतं की धनदांडगे किंवा राजकीय सत्ता हाती असलेले लोक यांची पोरं टोरं अशी बेमुरवत वागू शकतात? अनिर्बंध सत्तेचा ते असा अनाचारी उपयोग करतात. काल अजून एक महत्त्वाची घटना घडली. राज ठाकरेंच्या पत्नीला, शर्मिला ठाकरेंना पत्रकारांनी SITबद्दल प्रश्न विचारला तेव्हा आमचा आदित्य असं काही करेल असं मला वाटत नाही असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. देव करो आदित्य ठाकरेच काय, कुठल्याही मराठी तरुणाकडून असा प्रमाद घडू नये, पण ज्याने आपल्या पदप्रतिष्ठेचा गैरवापर केलाय त्याला मात्र न्यायव्यवस्थेनं मोकाट सोडू नये एवढंच. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा, चॅनल सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.